चला चला पोरं पहा, लक्षात घ्या, लक्षात घ्या, जॉईन व्हा सर्वांनी. आपला महाराष्ट्र, महाराष्ट्रातल्या लेकराच्या पाचवीला पुंजलेला विषय म्हणजे आंदोलन. सरसकट कोणतीच नोकरी नाही, कोणताच विषय नाही आहे. वारंवार ताण द्या, पोरगं मरायला तयार आहे. तलाठी भरतीत आंदोलन, पोलीस भरतीत आंदोलन आहे ना, वनरक्षकमध्ये आंदोलन, सरकारी नोकऱ्या निघाव्यात म्हणून आंदोलन, अलीकडं बी एम सीचा मुद्दा त्याच्यात बी आंदोलन, अलीकडं पुण्यामध्ये सव्वा एक वाजता दीड वाजता रात्रीच्या वेळेस हे पोरगं आंदोलनाला बसतंय. पण याच्यातून पोलीस भरतीच्या पोरावर शिका. वयवाढीसाठी महाराष्ट्रातले गोरगरिबाचे लेकरं वारंवार त्या पुण्यामध्ये आंदोलन करू करू बेजार झाले. पण तुम्हाला वाटलं तुम्हाला हॉल तिकीट आलं, तुमच्या ग्राउंडची तारीख आली, तुम्ही तुमच्या ग्राउंडला गेले, तुम्ही एकत्र झाले नाही, त्या पोरांना त्या भरतीत चान्स भेटला नाही. सरकारनं त्यांना चॉकलेट दिले किंवा देतील किंवा खऱ्या अर्थानं द्यायला पाहिजे, त्यांना एक चान्स पाहिजे. नऊ हजार पदाच्या भरतीत देणार आहेत म्हणा, पण इथं पहा कुठलं पॉम्पलेट नाही, काय नाही, एका तासाच्या आत लेकरं ठरवतात आणि एवढे रस्त्यावर लेकरं एका टायमिंगला येतात. याला म्हणतात एम पी एस सीतल्या पोरांची जागृती, जनजागृती. हे शिकायचं आहे आपल्या पोरांनी. आता मग याच्यामध्ये पहा, हा ह्या मागण्या आहेत, तारीख बदलण्यात आलेली आहे, है ना. दोन्ही तिन्ही परीक्षा एकत्र तुम्ही घेता कशा? आणि रात्री सव्वा एक वाजता एम पी एस सी आयोग काय करतंय, वेळापत्रक जाहीर करते, तो तुम्ही झोपायचं टायमिंग तरी आम्हाला कळवा. तुम्ही दुपारी झोपता का संध्याकाळी झोपता, नेमकं टाइम टेबल कधी काढता आम्हाला तरी कळू द्या ना. अरे काय कामं चालू आहेत रे, काय देश कुठं चाललाय, काय राज्यातल्या लेकरांची बेरोजगारी, वारंवार तुमच्या विरोधात आंदोलनं काढावं लागतात. आ घराघरात नवरा बायकोचे सासू सासऱ्याचे एवढे भांडणं होईनत, एवढे तुमच्या विरोधात भांडणं लोकांनी निर्माण केलेत, तरी तुम्ही आमच्याच पाचवीला पुंजलेले है ना. म्हणजे नेमकं लेकरांनी किती दिवस आंदोलन करायचे? आता या लेकरांच्या मागण्या काय आहेत, त्या बी एम सीमध्ये तुम्ही काय माहिलेत की बाबा एका टप्प्यात तू पास पाहिजे. आता तुम्ही असं एका एकदा निवडून आल्यावर डबल तुम्हाला निवडणूक लढवताच येत नाही, असा टप्पा तुमच्यात बी करा ना, आणि मग आमचं चालू द्या तसं. तसं ऐका आहे का तयार तुम्ही? नाही आहे. मग अशा अनेक मागण्या आहेत, त्या मागण्यांचा तुम्ही विचार करावा. महाराष्ट्रातल्या पोरांनी ही परीक्षेची तारीखच बदलावी एवढीच केवळ या पुणे आंदोलनाच्या लेकरांची इच्छा नव्हती, तर त्यांच्यामध्ये मागण्या होत्या राज्यसेवा परीक्षा व तिची प्रक्रिया एका वर्षात पूर्ण व्हायला पाहिजे. काय करायले, प्रिलिम घ्यायले एका वर्षात, त्याच्यानंतर मेन्स घ्यायले दोन तीन वर्षात, मुलाखत घ्यायले चार पाच वर्षात, तेव्हा पोराचं वय करायले बेचाळीस, त्याला जॉईनिंग करायले बावन्न वर्षात, ते रिटायर व्हायले अठ्ठावन्न वर्षात. चलू द्या डडांग टटांग, मेलं पोरगं थाड आमचं, हे का नाही. त्यानंतर लक्षात घ्या, काय म्हणतंय, यू पी एस सी प्रमाणे पूर्व परीक्षेचा निकाल केवळ पंधरा दिवसात लावावा. नाहीतर प्रिलिम घेतली आज दोन हजार चोवीस महिना ऑक्टोबर, निकाल लावा जानेवारी दोन हजार पंचवीस, है ना. पोरगं बेजार आमचं, विचार करू करूच प्रिलिम कितवर क्लीज क्लोज होईल, मेन्स देता येईल का नाही, त्याच्यात अटॅक केला है ना, फाटली मेंदूची नस.
त्यामुळे त्याला ताण तुम्ही देऊ नका. हा, यू पी एस सी प्रमाणे झालं. पी एस आयची सर्व प्रक्रिया, फॉर्म, नोटिफिकेशन, फिजिकल सर्व जास्तीत जास्त बारा महिन्याच्या आत पूर्ण करा. बरोबर आहे. दोन हजार एकोणीसच्या पोरायला तुम्ही दोन हजार बावीसला जॉईनिंग केलंय आणि बावीसच्या पोरायला चोवीस झालं तरी आणखी जॉईनिंग नाही. काही काहीचा निकाल लागलाय, ग्राउंड झालंय, मुलाखत झाली, आता त्याला करा दोन हजार पंचवीसला जॉईनिंग. ते पेढे वाट वाटू बेजार, तोपर्यंत फुकट निसती हवा त्याची P S I P S R, त्याला लवकर जॉईन करा, लवकर ड्रेस घालू द्या त्याला, रस्त्यावर पडियापैकी त्याला नोकरी करू द्या, है ना. त्याची डी एड सी टीच्या बाबतीत तसंच झालं. ह्या तुम्ही दोन वर्ष लांबवलं ना, पोरान पेढे वाटू वाटू बेजार, जिला बोलत होतं ती बी बोललं ना, त्याला तिला विश्वासच नव्हता खरंच लागलं का नाही. तर हे वांदे होता कामा नये. त्यानंतर पहा, जेथे केवळ परीक्षा आहेत त्या सर्व प्रोसेस जास्तीत जास्त आठ महिन्यात पूर्ण करा. बरोबर आहे. सरकारने व सरकारी खात्याने त्यांच्या रिक्त जागा प्रत्येक वर्षाच्या डिसेंबर आणि जूनपर्यंत आयोगात न चुकता पाठवाव्यात, जेणेकरून गोरगरिबाच्या लेकरांना काय करायचे, कशी तयारी करायची आहे, हे टोटल टाइम टेबल वर्षामध्ये त्याला काय करता येईल, नियोजित करता येईल. यू पी एस सी प्रमाणे जागांचे प्रमाण देखील प्रत्येक वर्षी सम असावे, नाहीतर इथं एका वर्षी सहाशे रँकवाला एस टी आय होतो तर त्याच पुढील वर्षी पन्नास रँकवाला पण होत नाही. म्हणून जागाचं शेड्यूल पण बरोबर कळायला पाहिजे, नाहीतर जागा काढल्या तीस आणि एकदा काढल्या अकराशे, मग ज्याचं वय संपलं त्याचं वांदे होतं का नाही. त्यामुळे याचाही शासनाने विचार करावा. सर्व संवर्गाच्या किमान जागा तरी प्रत्येक जाहिरातीत असाव्यात. जसं यू पी एस सीमध्ये प्रत्येक वर्षी I S I P S किमान तीनशे तरी असतात, जेणेकरून जी स्वप्ने उराशी बाळगून मुले इथे येतात ती पूर्ण होतील. त्यानंतर इंटरव्ह्यू सारख्या महत्त्वाच्या गोष्टी किमान वीस ते तीस मिनिटं तरी घेण्यात याव्यात. उगाच यायचं म्हणून पाच मिनिटं घेण्यापेक्षा बंद केलेलं बरं. ह्या प्रमुख मागण्या आहेत. आणि असं आंदोलन परत उभं राहिलं की नाही माहीत नाही, पण केवळ मेसच्या किमती वाढल्या होत्या म्हणून एकोणीसशे सत्याहत्तरच्या आंदोलनात सरकार बदललं होतं, ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. म्हणून या लेकरांच्या पाठीशी उभे राहा. आता त्यानंतर पहा, आवर्जून एक महत्त्वाची गोष्ट आहे, एकच मिनिट हा, की बाबा याच्यानंतर हा एक बी एम सीचा मुद्दा आहे, म्हणजे जे मुंबई महापालिका झाले काय माहिती आहे का, यांचं म्हणणं आहे की ज्या पोराला ही परीक्षा द्यायची आहे त्या पोराची परीक्षा देत असताना प्रॉब्लेम असा झाला की तो जे काही डिग्री म्हणजे पदवी उत्तीर्ण असेल तर त्याच्यामध्ये त्याचा कोणताही एक बॅक विषय असता कामा नये, तो पहिल्या फटक्यात पास झाला पाहिजे आणि पास होऊन पण त्याला म्हणा पंचेचाळीस टक्के पाहिजे. मग तसं तुम्ही पहिल्या फटक्यात उभे राहिले पण तुम्ही चांगले नव्हते आणि पडले समजा, तर मग तुम्हाला बी दुसरा चान्स नाही पाहिजे, तुम्हाला बी काय पाहिजे, दुसरा चान्स नाही पाहिजे. मग ह्याच्यावर बी तुम्ही बोलणं गरजेचं आहे का नाही? म्हणून अशा जाचं काठी घालून बिनाकामी लेकराला किती दिवस रस्त्यावर आणता, किती दिवस त्याला आंदोलन करायला लावता, किती दिवस त्याला बेजार करता, काही गरज आहे का? अरे सर सगळं जो कोणी पदवी पास झालाय ना, ज्याच्याकडे पदवीचं सर्टिफिकेट आहे त्याला सर सगट परीक्षा देऊ द्या ना, काहून त्याला रस्त्यावर आणायले? दोन तीन महिने तुमचे राहिलेत बाबा. प्रत्येक गोष्टी जरा हस्तक्षेप विद्यार्थ्यांना करायला लावू नका, लय लेकरं तानात आहेत.
लय बेजार आहे ते, है ना. त्याच्यात तुम्ही काय करायला आता काही गरज आहे का? म्हणजे तुम्हाला सुचतंय कुठून मला ते कळना. बरं, याच्यात सरकार दोषी नसते, परीक्षा घेणारी जी यंत्रणा आहे तुम्हाला पिसाळलेलं कुत्रं चावलेलं असते का? तुम्हाला नेमकं कळत नाही का चालू काय? कह्याला आत टाकता तुम्ही? आता पंचेचाळीस टक्के पास पा मार्क पाहिजे, त्याच्यात त्याचा एखादा विषय बॅक नाही पाहिजे. हां, आता तू नोव्हेंबर ऑक्टोबर सप्टेंबरमध्ये चार चार परीक्षा देऊन एवढ्या पुरवण्या तू आकड झाल्या, तुला जमतंय मग आमच्या पोरानंच काय घोडे मारले ते देवदान परीक्षा सरसकट काय बिघडायली का? हां, म्हणून ही आट तुम्ही मागं घ्या, नाहीतर लवकरच आम्ही याच्यावर रस्त्यावर उतरणार आहेत. हा तुम्हाला इशारा महाराष्ट्रातल्या तमाम पोरांना सांगलो. मला आता कॉल एकानं केलता काहीतरी, तोच मुद्दा होता काहीतरी, त्याच्यात त्यानं सांगितलंय, हो हा तोच मुद्दा घेऊन लक्षात घ्या, इथं बोलायलोय म्हणून सांगालो की हा जो मुद्दा आहे तो मुद्दा कामाचा आहे. महाराष्ट्रातल्या लेकरांना वारंवार तुमच्या विरोधात रस्त्यावर येण्याची गरज नाही आहे. आम्हाला आमच्या हक्काची नोकरी पाहिजे, वेळेवर परीक्षा निघायला पाहिजे, परीक्षा ह्या खऱ्या अर्थानं वस्तुनिष्ठ व्हायला पाहिजे, परीक्षा पारदर्शक व्हायला पाहिजे, परीक्षेचे निकाल टाईमवर लागायला पाहिजे, टाईमवर लागलेल्या निकालात जे लेकरं गुणवत्ता आहेत त्याला लवकरात लवकर नियुक्ती प्रमाणपत्र दिले गेले पाहिजे. हे महाराष्ट्रातल्या एम पी एस सी आयोगाची तयारी करणाऱ्या पोरांची असेल किंवा सरळ सेवेमार्फत किंवा जी काही जिल्हा निवड समितीमार्फत घेणाऱ्या ज्या काही परीक्षा असतील त्या परीक्षेत तयारी करणाऱ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोरांची एकच इच्छा आहे किंवा जे काय करायचे ते लवकर करजा आणि बिनाकामी असे आडकाठे आणू नका, पोरं बेजार आहेत. आता याच्यासाठी बी आंदोलनाला उतरायचं का मी? काही गरज आहे का? पण आपल्या इथं महाराष्ट्रात सर्वात मोठा पोरं प्रॉब्लेम काय माहिती आहे का? त्याला दोषी तुम्ही आहात. कारण तुमचं म्हणणं काय असते की समजा मी फ्रेश बी ए पास आहे, आता मी फ्रेश बी ए पास आहे, महत्त्वाची गोष्ट, तर मला बाकी जो कोणी एखादा विषय गेला म्हणून है ना तो पास झाला असेल किंवा एखादा सेकंड इयरला फेल झाला असेल तर मला याच्या दुःखाशी काही घेणदेण नाही, कारण मो हॉल तिकीट येणार आहे, मला फॉर्म भरता येणार आहे. या थर्ड क्लास विचारसरणीमुळं कुठलेही लोक आपल्यावर अत्याचार करायला तयार व्हायलेत. म्हणून काय करावं लागेल माहिती आहे का, ह्या जगाचं जे दुःख आहे ते माझं दुःख आहे हे तुम्ही जोपर्यंत तुम्हाला वाटणार नाही का तोपर्यंत विद्यार्थी एकजुटीचा विजय कधीच होणार नाही. म्हणून विनंती आहे, आपल्याला एकत्र यावं लागेल, एकत्र आपले मुद्दे मांडावे लागतील आणि सदैव एकत्र राहावं लागेल. म्हणजे एखाद्या परीक्षेला पाच हजार पोरं आले आणि याच्यातल्या एका विद्यार्थ्यावर अन्याय होत असेल तर चार हजार नऊशे नव्याण्णव पोरांनी ह्या परीक्षेवर बहिष्कार टाकायला पाहिजे, त्या परीक्षेच्या विरोधात रस्त्यावर यायला पाहिजे. मग सरकार नाही, परीक्षा मंडळातले जे बी दलिंदर असेल कोणी असेल नाही झुकले मग बोलायचं. पण तो म्हणणं असे मला काही घेणं नाही. कळलं का? चला काय म्हणते, <clears throat> मॅथ फॉर मेरिट याचं चॅनल आहे का पहा. हां, कारण याच्या बापाचं नाव दिसं नाही इथं. चॅनल आहे का पहा, मॅथ फॉर मेरिट नाव दिसाले हे का नाही? बर, मी तुमची सुपारी घेतली म्हणते, मी तू ह्या अख्ख्या खानदानाची सुपारी घेतलेली आहे. तू हा कार्यक्रमच वाजी तू थांब, हे का नाही? त्याच्यात ते म्हणते सर तलाठी भरतीला आपण केलं तर काहीच झालं नाही आहे. हां, तर आता तू बाप गृहमंत्री असेल, मग हो कोणीच नाही ना, मी एक सामान्य माणूस आहे. आणि मग तू काय उपटू लागला काय? तू काम होतं ना तिथं आंदोलनाला बसणं, उपोषणाला बस, तू मरायला आला मग हातान पाणी पेन उपोषण सोड. एकट्यानं गुत्त घेतलं काय? महाराष्ट्रात एकटा क्लास घेतो अरे केळ्या, बाकीच्या याचं पाहावं लागेल ना तुला. तू फीस एकाकडे भरणार, त्याच्यानंतर महत्त्वाची असते तिथं लाईटा दुसरीकडे मारणार, आणि तिवर अन्याय झाल्यावर कांगणे सर तुझ्या बाजूला उभे राहणार का? मी तुला चुलता आहे, तुझ्या बापाचा सखा भाऊ आहे. हो, टी टीची बॅच आज चालू व्हायली. हां, आजच आहे पोरो. हां, तर सांगायचं तात्पर्य हे बी एम सीचा मुद्दा असेल आणि पुणे आंदोलनाचा मुद्दा असेल तर याबद्दल सरकारनं ह्या लेकरांना सहकार्य करावं. पुणे आंदोलनाची पूर्ण पार्श्वभूमी एकदा जाणून घेऊ द्या. मात्र तारीख त्यांनी लांबवलेली आहे, बरोबर आहे, तारीख बदललेली आहे, पण तारीख बदलून लेकरांच्या समस्येचं निराकरण झालं नाही, ही गोष्ट सरकारनं लक्षात घ्यावी. म्हणजे सरळ सेवेमध्ये आमचे गोरगरिबाचे लेकरं आहेत, तिथं थोड्याफार गोष्टी चालतात, आम्ही ऐकून पण घेतो, पण ते एम पी एस सीचे पोराचं तरी नुकसान करू देऊ नका, है ना. कारण पुण्याला लय बेकार वांदे आहेत भाऊ. तिथली मेस, त्या मेसमधली बाई फक्त तीनच पोळ्या देती, त्या तीन पोळ्या म्हणजे आपल्या इकडं आपण रोस्ट पापड मागवतो का, तशी तिथली पोळी असती. हां, डाळ नाही का डाळ, अशा दळणाची जी चाळणी असती का, त्या चाळणीत बी टाकल्यावर दाणा पडत नाही त्या द तिथं, तसं त्या पोराला खावं लागते. एम पी एस सी एखादा रिझल्ट काढणं म्हणजे एवढं सोपं नाही. त्याच्यात एवढ्या अडचणीतून मायबाप इकडं अतिशय बेजार होऊन त्याला पैसे देतात आणि त्याच्यात सरकार पुन्हा असे कुटाणे करत असेल तर त्या पोरांनी न्याय कोणाला मागायचा? म्हणून मायबाप सरकारला विनंती आहे, आमच्या पोरांच्या ह्या सर्व मागण्यांचा विचार करा, त्यांना साथ द्या. येणाऱ्या काळात तुम्ही आमच्या घरातील बेरोजगारी कमी करायलात, आमच्या घराचं चित्र बदलायलात, तर येणाऱ्या काळात नक्की आम्ही तुम्हाला साथ देऊ. पण या काळात आमच्या मागण्यांसाठी, आमच्या प्रश्नासाठी, आमच्या मायबापाच्या स्वप्नासाठी आम्ही वारंवार रस्त्यावर यावं लागत असेल तर येणाऱ्या काळात म्हणजे दोन चार महिन्यामध्ये सदैव तुम्हाला रस्त्यावर उभं राहावं लागेल. सत्तेत दुसरे असतील आणि मग तुम्ही आमच्या बाजूनं आमची सहानुभूती सहानुभूती घेऊन आमच्या बाजूला पुन्हा आंदोलन करायला उभे राहसाल. ही आमचा शाप आहे तुम्हाला. त्यामुळे आमची विनंती आहे, आम्हाला साथ द्या, आमच्या प्रत्येक मागण्या विचारात घ्या. ते बी एम सीचा मुद्दा आहे, पहिल्या टप्प्यात वन स्ट्रोक पास, तर तो काढून टाका आणि महाराष्ट्रातल्या तमाम लेकरांना तीही परीक्षा देऊ द्या, ही मायबाप सरकारला विनंती आहे. पोरो, VK class ॲपमध्ये लगेच आपलं लेक्चर आहे बेसिक पहिलं प्रकरण, तिथं जॉईन व्हा लगेच. हां, चला लगेच एक दोन मिनटात. हां, चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.
ॲग्रीच्या जागा ॲड करा. काय मुद्दा आहे तो?
ॲग्रीची सेपरेट ॲड काढणार आहेत दुसरी. हे म्हणाल तसं करू नका, याच्यातच जागा ॲड करा आणि ॲग्रीच्या राज्यसेवा, असं म्हणाले ते आंदोलन.
<clears throat> काय मुद्दा आहे म्हणले?
ॲग्रीचा.